मित्रांनो तर हंगा वाजले साडे स सा, आणि हांव सद्दां उठल्या उपरांत हात दोळ्यार लायता लाता म्हाका सारकें असे दिसना तेका लागून आणि बसता आनी आणि उठ्ठा न एकदम उठल्या त्रास जाता पांयांक ताका लागून सो उठल्या किचनांत वता सो हांगा पळयतालें हांव दिनेशालो मोबाईल वाचतालो लागून सो so, त्याचा मोबाईल बंद केलो आणि आव आता बाहेर गेले बरे हंगाजर बी आली आता हा सर्वात पहिली ब्रश करतले आणि मागीर माझ्या कामाची सुरुवात करतले कारण ब्रश करणार म फ्रेश झाल्यासारखे सारखे दिसना हा निजेतूच असतं लागून सो येस प्रश जालो आता हो हांव हंगा प्रिनेशाची बॉटल भरता दिनेश माझ्या आधी दिनेश उठलेलो कारण तो देवळात वता लागून सो हांव प्रिनेशाची बॉटल भरता आणि त्या मागीर गॅसार च्या घालता करपाक सो हांव सद्दां गॅस चालू करपाच्या आधी गॅसाक पाया पडता माझी मम्मी अशी म्हणटा की ती आपण जेवण करपाक अग्नी देता तिच्या पाया सद्दां पडपाचे आणि ताका लागून हांव सद्दां जेन्ना जेन्ना गॅस पेटयता त्यांना पाया पडटा सो आमगेर च्या तीन वरायटीचे तुमकां मेळटले तुम्ही आयली जाल्यार सो आमगेर एक सार्वजनिक च्या जी नॉर्मल च्या असता आणि एक कोडू च्या आणि एक फुटी च्या सो अशे तीन प्रकारचे आमगेर सो so, च्या करताले आणि म्हाका नी आल्याची च्या सड़ा आवडटा आणि फुटी च्या जी ती जयशाली आसा आणि कोडू च्या आसा ती आऊची ताका लागून आमगेर आमेरशी तीन च्या आसा च्या उकळता तस हांव सान मारून घेता ना कितें जाता ती मारपाची उरता हांव सद्दां जेन्ना उठा तेन्ना ही सान्न बरें बरे आजून प्रिनेश ना तर हांव चित्ताले च्या जावन जाऊन प्रिनेश आली टिफीन भरपाचो सो अजून माझ्याकडे भरपूर वेळ ताका लागून हांवें प्रिनेशाक उठोवना आणि हांगा माझी च्या सुद्धा जाता आणि हांगा प्रिनेशाक टिफिनाक ब्रेड बटर दिता कारण प्रिनेशाच्या शाळेत नी टिफीन त्यांच्या शाळेत मिळता पूर्ण एक्स्ट्रा जाय तेका लागून हा असे किती तरी दित सो एक्स्ट्रा तेका कमी पडपा लागून हा टिफिन असा आणि हंगा माझा टिफिन तयार असा आणि आता हा प्रिनेशाक उठोवतले आणि हंगा माझी च्याही झाली आऊची च्या जयशाली च्या आणि आमची च्या जली असा आता गॅस बंद करता आणि प्रिनेशाक उठोवता हंगा हो ब्रेडाचे नी जे कॉर्नर असा पय ते हा ब्रेड क्रम्स करपा खातीर दवरता ताका लागून ब्रेडाच्याच पॅकेटात हो, आता हे कॉर्नर दोरता हा आणि आता हे जे प्लेटफॉर्म आता ते स्वच्छ धुवून गॅस बंद करून हांव चल्ले प्रिनेशाक उठोव यो चा ब्रश करे पापाक दाखवूया की तू पापा येऊच्या आधी ब्रश करू शकता म्हणून आणि पापा किती दिसतले जाणार की तू ब्रशच कर म्हणून कळले पापाक सांगूया आम्ही ब्रश केलो यो आयज म्हाका प्रिनेशाक उठोवपा पडू ना तो स्वताच उठलो आणि हांगा हांवें प्रिनेशाच्या बॅगेत त्याचो टिफिन भरलो आणि कम्पॉस्ट बॉक्सात पहिले किती असा की ना ते आणि आता हा प्रिनेशाचं ब्रश बी करप कारण की दिनेश योपचं टाईम ज्लो लागून वाटत चल यो यो आमचे कपडे असे सुकत घालपाचे चापी चालू सु चालू सुद्धा करपाय काय चाललंय दोघांचा चला चला <laughs> किती चालले चला शाळे कपडे बघ कपडे असा हांगा आणि यांची मस्ती चालली आणि हे तुम्हाला जे दिसत नाही कपडे पावसाक लागून आमच्या घरात असे कपडे दिसत तुमका आणि काय ना ए चला बेगीन लक्ष देऊ नका

मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांना मयमोगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि प्रिनेश आत्ताच गेलो तुम्ही माझे मॉर्निंग रुटीन पहिले असले तर हो ब्लॉग हंगा सोपना ह्याच्या ही किती जाता ते तुमका कळतले दिसभरात तर ब्लॉग शेवटपर्यंत पयाजी करपा असा स्वीट पोटॅटो कटलेट सो करपाक पण चला दाखयता टाटो जे असा ते स्वच्छ धुल्ले असा आता हे आम्ही उकडूप घालूया त्याच्या पहिली दोन भाग करत हा हवे उदकां घातलेले असा आता चिटयो काढून पळोवया कसे जाता ते हांगा हा वली कोथमीर एक बारीक चिरलेलो कांदो आणि तीन चार हिरवी मिरसांगो आणि हंगा मसाले घेतले पाव चमचो हळद एक चमचो गरम मसाला एक चमचो लाल तिखट एक चमचो जिरेपूड छोटस चमचो आमचूर पावडर आणि एक चमचो धणेपूड आता हे सगळे मसाले तयार असा आणि हंगे ते तांबडी कणगा घातली पण आता शिजले काय हंगा तांबडी कणगा बरी शिजलेली असा आता पाचे। आवेन। बशी आवेन कवर आवेन, आ, हे जे कवर ह काढपासे जुगाड केलो हावे कशी बशी हवे ह कवर काढले आणि हांगा हवे हे कणगा मॅश केल्ली असा सो बरी उकाडली आता आमी कटलेटची तयारी करूया तर हांगा हवे हे सगळे पयली करुई गुटल्यो बी असा ताका लागून मी चमच्यान धवळताले आणि हांवें हे एका परातीत काढले कर कारण की ते परातीत काढले न कशे बरे पडतं हांवें चवीनुसार मीठ घातले आता मी जे मसाले आसा ते त्याच बरोबर हरवी मिरसांग बारीक चिरलेलो कांदो आणि वली कोथमीर ती सुद्धा घालूया मी हे सगळे करपाचे हांगा कर अर्धी वाटी तांदळाचे पीठ घातल्या आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लावर घातल्या तांदळाच्या पिठांनी क्रिस्पी जातले आपले कटलेट आणि कॉर्नफ्लावरान कितें जातले बाइंडिंग बरी येतली आपले कटलेट तुटपाना नसे घातले जाल्या रकडे तेलात सुट्टले त्याका कॉर्नफ्लावर घालपाक खूप गरजेचे असा आता हांगा आमचे पीठ तयार असा हांव हाताक तेल लायता आणि हे कटलेट तुमकां ज्या शेपात जाय त्या शेपात तुम्ही त्याचे आकार देऊ शकता सो हा होनी असो उभे असे कसे असता तो एंगल दिला रेक्टेंगल एंगल बी म्हणता तसो दिलो हंगा आमचे कटलेट शेपात देऊन तयार असा आता हे तुम्ही फ्रीजात दवरू शकता आणि मागीर तुमका जाय ज्या तुम्ही तळपा शकता सो हंगा हांवें तेल घातलेले असा आता एक एक कटले त्यात सोडटा आणि आमका दोन्ही बाजून हे क्रिस्पी शकता खूप कमी तेल घातलेले असं हांवें आणि याच्यात एका सायडीन हे कटलेट आ, बरे भाजले गेलेले असा आता दुसऱ्या सायडीन सुद्धा असेच क्रिस्पी भाजुया आणि हंगा तयार असा आमचे स्वीट पोटॅटो कटलेट तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी म्हणलं आज काय खरं ना भर पडत असा प्रिनेश येऊ हांव हा म्हाका नीज, नीज आयली आणि नी मागी उठले आणि जेवले हो, आतां फ्रूट खाता सो आयज प्रिनेशा स्कुलात पुस्तक मेळ्ळें फस्ट पुस्तक मेळ्ळें तिका सो आता मजा येतली अभ्यास करपाक एक एक म्हणजे असे नवीन नवीन पुस्तकं पहिली नी की असे बरे दिसता परत शाळेत गेल्या सारखे दिसता सो so, हां मित्रान <laughs> <laughs> असो असं आशिल् सो दीस आणि सांचे काही शूट करू का ना इतकी नीज येतली नी आज सकाळच्यानूच देव जणांक तब्येत बरी बी ना म्हणून असतं ना बघा नीज इतली येतली म्हणून सो येस प्रिनेश नदलो आणि त्या बेगीन उठपा पड केन्ना निजना त्याला लागून तो बेगीन निघता सो so, हां आय होप तुमका आईची रेसिपी आवडली असतली नक्की ट्राय करून पळया खूप बरी झाली आणि सोपली सुद्धा सोयस so, yes, पण ना एक टीप देतात हे जे आ, कटलेट असा हे हे गरम गरम सर्व केले झाले चढ बरे आणि ते तुम्ही म्हटले असे खंयच्याय शेपात आ, करा आणि ते तुमकां जर कोण सोयऱ्या बी दिवपाची आसा जाल्यार तुम्ही कितें करा डीप फ्रिजात दौरा आणि तुमकां जाय तेन्ना काढा आणि तळपाक घेऊ शकता शॅलो फ्राय करू शकता so, yes. I hope I hope सो येस आय होप तुमकां आयचो ब्लॉग आसतलो व्हिडियो व्हिडिओ जाल्यार आय होप तुमकां आयचे मॉर्निंग रुटीन आवडले असतं आणि आयचो ब्लॉग तुमकां कसं दिसलो म्हाका कमेंटात नक्की सांगा इचे नवीन असा जाले सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लोगात देव बरे करू गुड नाईट